बातमी मुंबईच्या अपघातामधून. मुंबईमध्ये बेस्ट आणि टेम्पोचा अपघात झालेला आहे. पुन्हा बेस्टचा हलगर्जीपणा समोर आलेला आहे. बेस्ट आणि टेम्पोचा भीषण अपघात झालाय. बेस्ट आणि टेम्पोमध्ये धडक झालेली आहे. बेस्टचा पुन्हा हलगर्जीपणा समोर आलेला आहे. बेस्ट आणि टेम्पोचा अपघात झालाय. मुंबईमध्ये हा अपघात झालेला आहे. बेस्ट आणि टेम्पोमध्ये धडक झाली आहे आणि बेस्टचा यामध्ये हलगर्जीपणा असल्याचं समोर येत आहे. बेस्ट आणि टेम्पोमध्ये ही धडक झालेली पाहायला मिळते आहे. बेस्ट आणि टेम्पोमध्ये धडक झाली आहे. बेस्टचा हलगर्जीपणा समोर आलेला आहे. मुंबईमधली ही घटना आहे. बस आणि टेम्पो चालक पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. बस आणि टेम्पोचा अपघात झालाय आणि यामध्ये दोघंही ताब्यात आहेत. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, काय तपशील आहेत? बेस्ट आणि टेम्पोचा अपघात झालाय. मनोज, बेस्टचा पुन्हा एकदा हलगर्जीपणा समोर आलेला आहे. टेम्पो आणि बेस्टचा अपघात झालाय, ज्याच्यामध्ये चालक हे दोन्हीही पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. पोलिसांनी कारवाई केली आहे. बस आणि टेम्पो चालक पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. अपघात नेमका कसा झालाय याबाबतची तपशील आपण देऊच, मात्र पुन्हा बेस्टचा हलगर्जीपणा समोर आलेला आहे. बेस्ट आणि टेम्पोचा अपघात झालेला आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. मनोज, काय नेमकं झालेलं आहे? काय प्रकरण आहे नेमकं? मनोज, अपघात कसा झालाय सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर बेस्टचा हलगर्जीपणा हा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. बस आणि टेम्पोमध्ये आपण बघितलं तर धडक झालेली आहे. ही समोर ही बेस्ट आहे, हिची आता समोर आपण बघितलं तर एका टेम्पोसोबत धडक झालेली आहे. आता आपण परेल डेपो जो आहे, ST depot, त्याच्या बाजूलाच आहे. आपण बघू शकता हा परेल डेपो आहे बाजूला आणि त्याच्याच बाजूला या ठिकाणी ही बसचा हा अपघात झालेला आहे. आपण ही पूर्णपणे बसच्या जवळ जाऊन बघूया. ही 162 नंबरची बस आहे, तिचा हा अपघात झालेला आहे. ही वर्लीवरून निघालेली होती शिवडीला जाण्यासाठी आणि दरम्यान हा परेल बेस्ट डेपोच्या स्थानकादरम्यान हा अपघात झालेला आहे. आपण बघू शकता पूर्ण जी काच आहे ती या ठिकाणी तुटलेली आहे, ब्रेक झालेली आहे. तसंच आपण बघू शकता या ठिकाणी सर्व जो पुढचं मडगड असतं ते देखील या ठिकाणी निघालेलं आहे आणि संपूर्ण ऑइल आहे ते या ठिकाणी पडत आहे. म्हणजे बघू शकता की या बसचा अपघात कसा जोरामध्ये झालेला आहे आणि ही संपूर्ण बस आपण बघू शकता यामध्ये प्रवासी देखील होते. सकाळी सकाळी प्रवासी आपण बघितलं तर या ठिकाणी कामाला जात असतात, तसंच बाहेर फिरण्यासाठी जात असतात आणि या ठिकाणी या बसचा अपघात झालेला आहे आणि यामध्ये कोणतीही जीवितहानी अद्याप झालेली नाही आहे, पण सुदैवाने सर्वजण सर्व नीट आहेत. आणि आपण बघू शकता हा हल्ला कुठे झाला असेल तर हा हल्ला आपण या ठिकाणी बघू शकतो की हाच हा सिग्नल आहे. या सिग्नलच्या बरोबर या ठिकाणी हा हल्ला झालेला आहे. आपण हा बघू शकता की या ठिकाणी संपूर्ण जे सिग्नल आहे ते देखील या ठिकाणी तुटलेलं आहे. संपूर्ण जे सिग्नल व्यवस्था आहे ती देखील यंत्रणा ही संपूर्ण तुटलेली आहे आणि हीच ती जागा आहे या ठिकाणी या बसचा अपघात झालेला आहे. बस ही समोरून वेगाने होती आणि तिने टेम्पोला धडक दिलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हे संपूर्ण ऑइल पडलेलं आहे. या ठिकाणी हा अपघात झालेला आहे आणि सुदैवाने कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि आपण बघू शकता हा या ठिकाणी हा टेम्पो आहे, ज्या टेम्पोला या ठिकाणी ही धडक देण्यात आलेली आहे. टेम्पो हा आपल्या मार्गाने जात होता आणि त्याला त्या ठिकाणी येऊन ही बसने धडक दिलेली आहे. बस जो चालक होता त्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तसंच टेम्पोचा चालक याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि आपण आता बस जो टेम्पोचा क्लीनर आहे त्यांच्याशी या संदर्भात
अगदी निश्चित मनोज, बेस्ट बस आणि टेम्पोचा अपघात झालेला आहे, ज्याच्यामध्ये जीवितहानी झालेली नाहीये. मात्र दोन्ही जे चालक आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. टेम्पो आणि बेस्ट बसचा अपघात झालेला आहे.
आम्ही ते या सिग्नल मोतीलाल क्रॉस करत होतो आम्ही. मग तिकडनं आम्ही क्रॉस झालेले, तिकडनं BST बस एवढं फास्टने आले की आमच्या पाटने ठोकले. इकडे बघा, हे बघा, त्यांचं ऑइल कुठे लागले. आम्ही क्रॉस झाल्यानंतर ठोकले ते.
किती वेगाने बस होती,
ते वेग कमीत कमी नाही नाही बोलून 50-50 स्पीडले होत्या.
कोणाचा सिग्नल, तुमचा सिग्नल चालू होता की म्हणजे ती एकदम तिने सिग्नल तोडला?
आमचे सिग्नल चालू होत्या,
हा
ते सिग्नल तोडले, आमचे सिग्नल चालू होते.
बसमध्ये प्रवासी होते का?
प्रवासी होते.
कोणाला काही जीवित आणि काही झाली?
नाही नाही नाही, मला फक्त हाताला लागले.
आता ताब्यात घेतलाय पोलिसांनी दोन्ही.
हो हो, दोघांना घेऊन गेले, स्टेटमेंट घेणार, माझ्या माणसाला सोडणार बोलले, त्यांना काय करायचं कारवाई होते.
आपण कोण आहे बसचे?
मी क्लीनर आहे.
ओके मॅडम, आपण ही घटना बघितली आहे का? काय सांग,
नाही सर, घटना बघितली नाही. यांना खूप घाणेरडी सवय आहे. हे लोक कशी कशी गाडी चालवतो आम्ही स्वतः बघतो. मी स्वतः बाईक चालवते, मला पण त्यांनी एकदा क्रॉस करून गेलेले आहे. हे माणसं बघत नाही, लेडीज बघत नाही, कोणच बघत नाही ना पोरं बघत. खूप खूप म्हणजे लोकांनी खूप म्हणजे त्रास दिला या BST वाले लोकांनी. सर्व गाडी लोक देतात त्रास, मोठे मोठे गाडी खूप फास्ट चालवतात, माणसं बघत नाही ते.
म्हणजे कसे फास्ट चालवतात, कशी म्हणजे हलगर्जीपणा करतात पूर्णपणे.
खूप खूप त्यांना किती पण बोलला तरी पण त्यांना काही म्हणजे लाज शरम बेशरम आहे ते लोक.
आपण या ठिकाणी जे दुकानदार आहेत त्यांच्याशी या ठिकाणी विचारून बघूया की त्यांनी ही घटना पाहिली आहे का, कारण की त्यांच्या समोर ही घटना झालेली आहे. विचारून बघूया.
ही घटना तुम्ही बघितली आहे का? ही कशी घटना आहे का की तुम्ही सकाळी सकाळी स्टॉल लावता आणि सकाळी घटना घडली आहे, काय सांगाल या घटनेबाबत?
वो टेम्पो वाला ने वो उधर से आया, बस वाले ने इधर से ठोका, टेम्पो पलटी होने वाला था, इधर टैंकर आने वाला था, मेरे को लगा ब्रेक फेल हो गया।
गलती किसका था?
गलती बस वाले।
गलती कसं माहीत पडणार आता? गलती कसं माहीत पडणार ना? सरळ गाडी गेलो ठोकले त्यावेळी बघितलं आम्ही इकडे येताना गाडी की बाबा आता इथे आतमध्ये घुसते हा गाडीवाला.
बस फास्ट मध्ये होती एकदम,
आम्ही आता आम्ही इकडेच असणार ना, त्यामुळे काही माहिती नाही. फक्त एवढं ऐकलं ठोकल्याबरोबर की नाही ते गाडी इकडे आली ही गाडी.
कोणाला लागलंय?
नाही नाही, फक्त त्या मला वाटतं याला लागलाय त्या ड्रायव्हरला, हात मुलगा त्याला लागलाय.
बाकी बसमध्ये प्रवासी होते?
बस प्रवासी होते ना, प्रवासी होते, पण तिकडे गेलोच नाही मी. तिकडे बस प्रवासी आहेत, माहीत काय माहितीच नाही मला, काय माहीत नव्हतं.
तर आपण बघू शकता पुन्हा एकदा हा बसचा BSTचा हलगर्जीपणा समोर आलेला आहे. या ठिकाणी नागरिक देखील बोलत आहे की बस चालक हे मोठ्या एकदम फास्ट अशी ही बस चालवतात आणि त्या कोणालाही बघत नाही, त्यामुळे पुन्हा एकदा बसवरती हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
अगदी अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख.
बातमी.